नमस्कार. आपण रात्रीचं आकाश निरीक्षण केलंच असेल किंवा एखाद्या ग्राउंडवर जाऊन तुम्ही आकाश नक्कीच पाहिलं असेल. आकाशात आपल्याला असंख्य तारे दिसतात आणि जशी पृथ्वी स्वतःभोवती फिरते ते तारे आपल्याला आकाशात उगवताना आणि मावळताना दिसतात. साधारण अशा पद्धतीने जेव्हा आपण आकाशात बघतो हे तारे आपल्याला पॉइंट सोर्स म्हणजे बिंदूंसारखे दिसतात. त्यामुळे आपल्याला त्यांच्यापासूनचं आपलं अंतर किती आहे याचा अंदाज लावता येत नाही. यामुळेच आपण कल्पना करतो की हे सगळे तारे हे एका मोठ्या गोलावर, एका मोठ्या स्फिअरवर जो ट्रान्सपरंट आहे आणि ज्याची त्रिज्या, ज्याचा डायमीटर हे इन्फायनाइट आहे, या स्फिअरवर जडलेले आहे, त्या स्फिअरवर चिटकवलेले आहे. याला आपण Celestial Sphere असं म्हणतो किंवा मराठीत याला खगोल असं म्हणतात. आज आपण या खगोल किंवा Celestial Sphere बद्दल थोडी अजून माहिती घेऊया आणि याचा उपयोग करून आपण ताऱ्यांची, ग्रहांची आकाशातील जागा कशी निश्चित करू शकतो याच्याबद्दल अजून जाणून घेऊया. सर्वात पहिले आपण पृथ्वीच्या बाहेर जाऊया आणि अंतरिक्षात आपण पृथ्वीचं निरीक्षण करूया. तर आपल्याला साधारण पृथ्वी अशी दिसते आपली आणि ही पृथ्वी स्वतःभोवती फिरताना आपण बघू शकतो. जेव्हा आपण वरून बघतो, जर का मी एक ॲस्ट्रॉनॉट आहे आणि मी वरून बघतोय तर मला ही पृथ्वी घड्याळाच्या विरुद्ध दिशेला फिरताना दिसेल, म्हणजे अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये रोटेट करताना दिसेल. सो हे पृथ्वीचं एक प्रकारचं मोशन आहे ज्याला आपण रोटेशन म्हणतो, ज्यामुळे आपल्या इथे दिवस आणि रात्र होते. पृथ्वी स्वतःच्या एका अक्षाभोवती एक प्रदक्षिणा साधारण 24 तासात पूर्ण करते. हा अक्ष आपण इथे बघू शकतो. यावरूनच आपण उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव हे भौगोलिक उत्तर आणि दक्षिण ध्रुव आपण डिफाईन करतो किंवा म्हणतो. या अक्षाला जे परपेंडिक्युलर प्लेन आहे, हे जे प्लेन आहे हे पृथ्वीच्या सेंटरमधनं जे जातं त्याला आपण इक्वेटोरियल प्लेन म्हणतो आणि ह्या रेषेला इक्वेटर असं म्हणतो. इक्वेटर म्हणजे भूमध्य रेखा. पृथ्वी ही स्वतःभोवती जशी फिरते तशीच ती सूर्याभोवती सुद्धा फिरते आणि ती सूर्याभोवती फिरत असताना ती एका प्रतलात फिरते आणि ह्या प्रतलाला आपण एक्लिप्टिक म्हणतो किंवा आयनिक वृत्त असं त्याला मराठीत म्हटलं जातं.
हे पृथ्वीचं सूर्याभोवती फिरण्याचं प्रतल आपण इथे हिरव्या रेषेत बघू शकतो. पृथ्वीचा अक्ष ह्या प्रतलाशी कसा कललेला आहे तर ते आपल्याला इथे दिसतंय. हा पांढरा जो आहे, ही पांढरी रेषा म्हणजे पृथ्वीचा अक्ष आहे आणि ही निळी रेषा म्हणजे ह्या प्रतलाला, पृथ्वी सूर्याच्या प्रतलाला एक लंब आहे, एक परपेंडिक्युलर आहे. या परपेंडिक्युलरला आपल्या पृथ्वीचा अक्ष हा 23.5 अंशांनी कललेला आहे. पुढे आपण गेलो तर आपल्याला दिसेल की पृथ्वी ही तिच्या अक्षाभोवती फिरते आणि ती सूर्याभोवती या हिरव्या प्रतलात, ज्याला एक्लिप्टिक असं म्हटलं जातं, त्याच्यात फिरते आणि पृथ्वीचा जो अक्ष आहे तो या प्रतलाच्या लंबाला 23.5 अंशांनी कललेला आहे. आता आपण खगोल जे आपण मगाशी म्हणालो त्याबद्दल थोडी अजून माहिती घेऊया. खगोल किंवा Celestial Sphere हा एक इमॅजिनरी स्फिअर आहे. आपण कल्पना करतो की असा एक गोल, एक ट्रान्सपरंट गोल, पारदर्शी गोल पृथ्वीभोवती आहे आणि या गोलाच्या बरोबर मध्यभागी, जसं इथे आपण बघू शकतो, पृथ्वी आहे. या गोलावर असंख्य तारे जडलेले आहेत, चिटकवलेले आहेत अशी आपण कल्पना करतो. याच गोलावर आपल्याला सूर्य, चंद्र, ग्रह फिरताना दिसतात अशी आपण कल्पना करतो. याला आपण Celestial Sphere म्हणतो, ज्याच्या सेंटरला, ज्याच्या मध्यभागी पृथ्वी आहे. याची त्रिज्या इन्फायनाइट आहे, तिला मर्यादा नाही असं आपण म्हणू शकतो. या Celestial Sphereवर आपण जर का पृथ्वीची भूमध्यरेखा, पृथ्वीची इक्वेटर प्रोजेक्ट केली किंवा ह्याच्यावर ड्रॉ केली आपण, तर त्याला आपण वैश्विक वृत्त असं म्हणतो, ज्याला इंग्लिशमध्ये Celestial Sphere, आणि इथे तुम्हाला पिवळ्या रंगाने दिसतंय ते आहे Celestial Sphere किंवा वैश्विक वृत्त. पृथ्वीचे जसे उत्तर आणि दक्षिण ध्रुव आहेत तसेच Celestial Sphereवर प्रोजेक्ट केल्यावर, Celestial Sphereवर आपण जेव्हा पृथ्वीचा उत्तर आणि दक्षिण ध्रुव ड्रॉ करतो तेव्हा आपण त्याला नॉर्थ सेलेस्टियल पोल आणि साऊथ सेलेस्टियल पोल असं नाव दिलेलं आहे. म्हणजे खगोलावरील उत्तर ध्रुव आणि खगोलावरील दक्षिण ध्रुव. पुढे गेल्यावर आपण आता बोललो की पृथ्वी सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करते. ते जे प्रतल आहे ते पृथ्वी सूर्याचं प्रतल आपल्याला आपण आधी बघितलं. आता आपण पृथ्वीवर आहोत हे आपल्याला ठाऊक आहे आणि आपण असं बघतो की सूर्य हा पृथ्वीभोवती फिरत आहे, कारण की आपल्याला पृथ्वीवरून तसं दिसतं. सो हा सूर्य जो आहे हा या Celestial Sphereवर, या खगोलावर पृथ्वीची प्रदक्षिणा पूर्ण करतो असं आपल्याला जाणवतं. खरं तर पृथ्वी सूर्याभोवती फिरत आहे.
ह्या Celestial Sphere, ह्या खगोलावर जेव्हा मी सूर्याचा हा भासमान भ्रमण मार्ग, अपॅरंट पाथ ऑफ सन किंवा भासमान भ्रमण मार्ग जेव्हा मी याच्यावर ड्रॉ करतो, हा एक्लिप्टिक किंवा आयनिक वृत्त असं याला म्हटलं जातं. हिरव्या रंगाने दाखवलेला हा जो गोल आहे याला आपण आयनिक वृत्त असं म्हणतो किंवा सूर्याचा खगोलावरील भासमान भ्रमण मार्ग. आता इथे आपण सहज बघू शकतो की या एक्लिप्टिकला परपेंडिक्युलर लंब ड्रॉ केला तर आपलं जे अक्ष आहे पृथ्वीचा तो त्याला 23.5 अंशांनी कललेला असल्यामुळे ह्या एक्लिप्टिकला किंवा आयनिक वृत्ताला सेलेस्टियल इक्वेटर हे देखील 23.5 अंशांनी कललेलं आहे. याचा वापर करून या दोन वृत्तांचा आणि त्यांना ते एक दुसऱ्यांना एकमेकांना छेदणाऱ्या बिंदूंचा वापर करून आपण आकाशातल्या ताऱ्यांची आणि ग्रहांची, सूर्याची, चंद्राची पोझिशन ही निश्चित करू शकतो. त्याला आपण आकडे देऊ शकतो, ज्याला आपण कोऑर्डिनेट्स असं म्हणतो, ज्याबद्दल आपण नंतर बोलणार आहोत. पण त्याआधी आपण हे कुठचे बिंदू आहेत ते जाणून घेऊया. इथे तुम्हाला दिसतंय हे जे पिवळं प्रतल आहे ते आहे एक्लिप्टिक किंवा आयनिक वृत्त, आयनिक वृत्ताचं प्रतल. आणि निळं प्रतल जे आहे ते आहे सेलेस्टियल इक्वेटर, त्याचे प्रतल. एक्लिप्टिक आणि सेलेस्टियल इक्वेटर हे एकमेकांना दोन बिंदूंना छेदतात. ह्याच्यातल्या पहिल्या बिंदूला किंवा एका बिंदूला आपण वर्नल इक्विनॉक्स किंवा वसंत संपात बिंदू असं म्हणतो आणि दुसऱ्या बिंदूला आपण ऑटमनल इक्विनॉक्स असं म्हणतो. आपल्याला पृथ्वीवरून पाहताना सूर्य या लाल रंगाच्या वर्तुळावर गोल फिरताना दिसतो. वर्षभरात तो ह्याची एक प्रदक्षिणा पूर्ण करतो. ती कशी पूर्ण करतो? तर समजा सूर्य आता वर्नल इक्विनॉक्सला आहे किंवा वसंत संपात बिंदूला आहे, तर तो पहिले उत्तरेकडे जाईल. म्हणजे वरून बघताना आपल्याला परत सूर्य हा अँटी क्लॉकवाईज किंवा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरताना दिसतो. तो पृथ्वीच्या भूमध्य रेषेच्या वरील किंवा सेलेस्टियल इक्वेटरच्या नॉर्दर्न पार्ट उत्तरेकडे येईल. तो हळूहळू वर जाईल आणि तो एका बिंदूला पोहोचेल जो या इक्वेटर पासून 23.5 अंश वर आहे. या बिंदूला आपण म्हणतो समर सॉल्स्टाइस किंवा विष्टंभ किंवा दक्षिणायन जिथून सुरू होतं तो बिंदू.
या बिंदूनंतर सूर्याचा दक्षिणेकडचा प्रवास सुरू होतो. दक्षिणेकडचा प्रवास करत असताना तो परत एका बिंदूपाशी येतो, ज्याला आपण ऑटमनल इक्विनॉक्स असं म्हणतो किंवा शरद संपात बिंदू असं म्हणतो. आणि त्याच्यानंतर तो पुन्हा दक्षिण दिशेला अजून खाली जातो आणि पूर्ण दक्षिणेला 23.5 अंश खाली पोचल्यावर तो ज्या बिंदूला असतो त्याला आपण विंटर सॉल्स्टाइस किंवा अवशखंब असं म्हणतो. या बिंदूनंतर सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि सूर्य पुन्हा त्याची उत्तरेचा प्रवास सुरू करतो. संपात बिंदू किंवा इक्विनॉक्सेस हे दोन असे बिंदू आहेत जेव्हा पूर्ण पृथ्वीवर दिवस आणि रात्रीचा कालावधी सारखा असतो. म्हणजे ऑटमनल इक्विनॉक्स आणि वर्नल इक्विनॉक्सला duration of day time and night time is same, हे सारखं असतं. दुसरी बाजू बघायला गेलो, जेव्हा सूर्य समर सॉल्स्टाइसला किंवा विंटर सॉल्स्टाइसला असतो तेव्हा समर सॉल्स्टाइस बद्दल जर का बोललो तर जेव्हा सूर्य समर सॉल्स्टाइसला असतो तेव्हा पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात म्हणजे नॉर्दर्न हेमिस्फिअरमध्ये सर्वात मोठा दिवस असतो आणि सर्वात छोटी रात्र असते. जेव्हा सूर्य विंटर सॉल्स्टाइसला जातो तेव्हा पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात सर्वात छोटा दिवस असतो आणि सर्वात मोठी रात्र असते. पृथ्वीच्या दक्षिण गोलार्धात त्याच्या बरोबर उलट होतं. जेव्हा सूर्य विंटर सॉल्स्टाइसला असतो तेव्हा पृथ्वीच्या दक्षिण गोलार्धात सर्वात मोठा दिवस असतो आणि सर्वात छोटी रात्र असते. जेव्हा सूर्य समर सॉल्स्टाइसला असतो तेव्हा दक्षिण गोलार्धात सर्वात छोटा दिवस असतो आणि सर्वात मोठी रात्र असते. हे चार बिंदू जे आहेत ते इमॅजिनरी बिंदू आहेत, ते काल्पनिक बिंदू आहेत, पण ह्यांची निश्चित जागा आपल्याला माहिती आहे. खगोलावर हे कुठे सापडतील हे आपल्याला माहिती आहे. आपण दुसऱ्या ताऱ्यांचा, तारका समूहांचा वापर करून या बिंदूंना शोधू शकतो, या बिंदूंची जागा आपण शोधू शकतो. दुसरी एक गंमत म्हणजे या बिंदूंपाशी जेव्हा जेव्हा सूर्य येतो त्या ह्या तारखा सूर्य वर्नल इक्विनॉक्सला वसंत संपात बिंदूपाशी 21 मार्चच्या आसपास येतो. समर सॉल्स्टाइस 21 जून या दिवसानंतर दक्षिणायन सुरू होतं. ऑटमनल इक्विनॉक्स हा 23 सप्टेंबरला, ऑटमनल इक्विनॉक्सला सूर्य 23 सप्टेंबरला असतो. त्याच्यानंतर तो सेलेस्टियल इक्वेटरच्या दक्षिणेकडे जातो आणि जेव्हा तो 23.5 अंश खाली जातो तेव्हा आपण विंटर सॉल्स्टाइस हा 22 डिसेंबर किंवा 23 डिसेंबरला आहे असं म्हणतो. सूर्याच्या या चार जागा या तारखांवरून आपण निश्चित करू शकतो. या बिंदूंचा वापर करून आपण ताऱ्यांचे, ग्रहांचे आणि चंद्राचे अशा सगळ्या अवकाशस्थ वस्तूंच्या कोऑर्डिनेट्स निश्चित करता येतात आणि कोऑर्डिनेट सिस्टम्स बनवता येतात. याबद्दल आपण पुढच्या भागात.